भाजपच्या मेळाव्यात मुख्यमंत्र्यांनी काल गोरेगावमध्ये शिवसेनेवर बोलताना काय टीका केली होती आणि त्याला उद्धव ठाकरे यांनी आज कसं प्रत्युत्तर दिलंय बघूया.
जर काही परिवर्तनच होणार नसेल, जर काही फरकच पडणार नसेल, त्यांनी पंजा असलेला तिरंगा झेंडा घेऊन हप्ता वसुली करायची आणि परिवर्तन परिवर्तन करून आपण परिवर्तनात आलो की भगवा झेंडा घेऊन हप्ता वसुली करायची, एवढाच जर फरक पडणार असेल तर या ठिकाणी अशा प्रकारच्या सत्तेकरता जनतेनं कौल आपल्याला दिलेला नाही. अरे हा भगवा झेंडा छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आग्रह कशावर होता? तो प्रामाणिक पारदर्शितेवर होता. अरे तुमचं आणि आमचं नातं काय आहे? तुमचं आणि आमचं नातं हिंदुत्वाचं आहे, तुमचं आणि आमचं नातं छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ भाषणापुरतं मर्यादित ठेवायचे आणि त्यांच्याच नावाने खंडण्या वसूल करायच्या, अशा प्रकारे जर चालत असेल तर छत्रपतींचं नाव घेण्याचा अधिकार हा या ठिकाणी कोणालाच मिळू शकत नाही.
कुठेतरी ते असे म्हणाले होते की लाल किल्ल्यावरती जाऊन भाषण केल्यामुळे पंतप्रधान होत नाही, तसं स्वतः स्वतःला कृष्ण समजलं म्हणून कोणी कृष्ण होत नाही.
त्या कॅबिनेटमध्ये सगळ्यांना प्रवेश द्या, विरोधी पक्षनेत्यांना बोलू.
त्याच्यावरती कुठे उत्तर?
एक्झॅक्ट.
मग तेच आहे ना, म्हणजे मुद्दा त्यांचाच होता. मी आता जास्त बोलत नाही, माझा घसा वगैरे बसेल म्हणून भीती वाटते. मुख्य म्हणजे त्यांची एक प्रतिमा होती चांगली स्वतःची, ती आता मलिन झालेली आहे आणि गुंडांचा नेता, गुंडांचा मुख्यमंत्री अशी त्यांची प्रतिमा होती की काय. बाबरी पडल्यानंतर जी सगळी पळापळ झाली होती ती लोक बहुतेक थोडी थोडी आता एकत्र यायला लागलेली असावीत. याचं कारण त्यांना असं वाटतं की केंद्रात सरकार आले तर थोडं आता परत यायला हरकत नाही, पण तेव्हा जी काय पळापळ झाली होती आता ते विटा शोधत असतील, त्यावेळेला जमा केलेल्या विटा कुठे सापडतात का बघत असतील आणि त्या विटा जर का त्यांना सापडल्या तर कदाचित राम मंदिर बांधतील.